Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर चला चॅनल जरा सबस्क्राईब करत आणि आज मला खिचडी भात बनवायचा. त्याच्यात खिचडी तांदूळ आणि ना तूर डाळ घेतली होती, सॉरी मूग डाळ घेतली होती. एक एक पेला तांदूळ होता आणि थोडीशी मूग डाळ होती. त्यांना धुवून वगैरे नाही का स्वच्छ दोन पाण्याने धुवून वगैरे घेतलं. तर तुम्ही जास्त तांदूळ धुवून घेशाल ना तेवढं जास्त छान लागतो. म्हणजे नाही धुतलं तरी पण मस्त लागतो त्याचा वास वगैरे. पण ठीक आहे, हे विकतचे होते त्यामुळे ते धुणं भाग होते, गाव घरचे असले तर नाही. तर अशा प्रकारे मी ना धुवून घेतलं पटापट दोन पाण्याने असे, कारण की टाईम पण झालेला, खूप टाईम झालेला होता. तर मग असे धुवून घ्यायच्या. आणि मूग डाळीची खिचडी मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप साधी आणि सिम्पल खिचडी म्हणजे नाही का राईस. जर खिचडी बनवली तर एकच नंबर लागते. पण आज मला खिचडी खायची इच्छा नव्हती, राईस खायचा होता. तो पण मोकळा मोकळा मस्त असतो, त्यामुळे मग मी तो बनवायला घेतला होता. आणि त्यानंतर मग मी कुकरमध्ये दोन पळ्या तेल टाकलं होतं आणि इकडे शेंगदाणा खायचं काम चाललेलं होतं माझं. तर मग त्याच्यात थोडीशी जिरी टाकली आणि जिरीला चांगली फोडणी आली ना तर वस्तू आहे त्या जागेवर ठेवून दिलं ना मग परत पसारा होत नाही, म्हणून मी वस्तू आहे त्या जिरेला जरा फोडणी आली ना तिला हलवून वगैरे घेतले आणि त्याच्यात आहे ना दोन तीन पानच ना कढीपत्त्याची मी टाकली होती, कारण की जास्त पण कढीपत्ता टाकलेलं चांगलं असतं, पण नको म्हटलं. थोडीशी मोहरी ॲड केली त्याच्यानंतर आणि मग थोडासा असा कढीपत्ता ॲड केला होता. तर मस्त असं त्यांना आहे ना जोपर्यंत कढीपत्ता यांना हे होत नाही ना, आपलं फोडून फोडणी होत नाही, सगळं करपत नाही ना, तोपर्यंत त्याच्यावर काय नाही टाकायचं. त्यानंतर जे आणि उडाला होता ते थोडेसे दोन दोनच मिरच्या टाकल्या आणि मिरच्या टाकल्यानंतर एवढं तेल तापलं त्यांना अंगावर उडत होतं, म्हणून मी जरा असं ॲक्शनमध्ये हे केलं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ ॲड केलं, पण अंगावर सांडलं त्यामुळे माझे नाक फुगलं होतं. तर मग ते अंगावर झडकून वगैरे थोडंसं मी त्याच्यामध्ये ना मीठ ॲड केलं, अजून हलवून हलवून घेतलं, कारण की तो उडतच होता अजून पण. त्यानंतर थोडीशी हळद ॲड केली आणि हळद जर आपण ॲड केली ना तर मग पटकन ना हलवून घ्यायचं, कारण की मग ते हळद जळते आणि ठसका आला होता, कारण की मिरच्यात जास्त तेल पडलं होतं ना त्यामुळं. तर मग त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जी डाळ आणि तांदूळ धुतलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये ॲड केलं आणि ॲड केल्यानंतर ना पहिलं हलवून घेतलं. मग थोडं पाणी होतं ना, तर मग त्याच्यामध्ये थोडंसं ना एक ग्लास एवढं पाणी ॲड केलं, जास्त पण नव्हतं ॲड करायचं, कारण की आपल्याला खिचडी भात नव्हता बनवायचा, आपल्याला त्यांना साधा भात बनवायचा होता. तर मग एक ग्लास एवढं पाणी ॲड करून ठेव दिलं आणि जे राहिलेलं होतं ना ते सगळं त्याच्यात खरडून खरडून घेतलं आणि मग मस्त हलवून आहे ना त्याच्या हलवून वगैरे घेतलं दोन तीन मिनटं, मिनटं नाही म्हणजे सेकंद. आणि मग कुकरचं ना झाकण लावून घेतलं आणि मस्त अशा ना तीन शिट्ट्यामध्ये ना आपला भात तयार झालेला होता. तीन शिट्ट्यामध्ये मग मी गॅसवर कुकर आहे ना छोट्या गॅसवर ठेवला आणि इकडे ना काल्याची तयारी केली. काला म्हणजे चपातीचा काला करायचा होता. तर मग मी ना तवा ठेवला, तवा जरा तापून दिला. तोपर्यंत मी ना म्हटलं चपात्या बघा तर चपात्या बघितल्या, मला मला माहीत होतं दोनच चपात्या होत्या, पण नंतर कळलं की चार चपात्या आहे. बापरे बाप, मग आता चार चपात्यांचं बनवायला लागेल. तर मग मस्त की नाही का दोन असतं तर हाताने पण तोडलं असतं, पण चार होतं. मग ना आयडिया केली का डायरेक्ट ना त्याचे मोठे मोठे तुकडे करून आहे ना मी ना मिक्सरमध्येच ॲड केले. थोडासा तुकडा टोपलो कधी खाली नाही ठेवायचं, म्हणून थोडासा तुकडा मग टोपल्यामध्ये ठेवून दिलेला होता. बरं तो शिळा असून ताजा असो पण टोपल्यामध्ये तुकडा हा ठेवून बागाचा कंपल्सरी आमच्या घरात म्हणजे ठेवतातच सगळीकडेच. तुमच्या घरात ठेवतात का नाही ते सांगा. आणि मग सगळ्या चपात्यांचं मी ना असे ना मोठे मोठे भाग करून घेतलं, जेणेकरून छोटं पण म्हणजे मग मिक्सरचं भांडं म्हटलं तर छोट्या भांड्यामध्ये छोटे मोठे असतं तर काय नाही, पण हे मोठ्या भांड्यामध्ये छोटे छोटे जरा जास्त बारीक करावं लागतं. तर मग मी त्याच्यात ना ते आहे ना सगळं असं हे करत होते, तोडीत होते, तोपर्यंत आपला तवा पण तापत होता. आणि अशा प्रकारे हे आपलं तोडून झालेलं होतं, एवढं असं भरलेलं होतं चार चपात्या ते लावून बाजूला ठेवलं. आणि बाजूला ठेवल्यानंतर ना तेल होतं, म्हणजे नाही का चपात्यांना घेतलेलं ते तेल होतं, मी भजी तळली होती त्याचं. तर मग ते तेल मी तव्यामध्ये टाकलं आणि तव्यामध्ये टाकल्यानंतर नंतर असंच ते वाया गेलं असं, मग ते त्याच्यातच म्हटलं बनवावा, जास्त तेलाची पण काही गरज नव्हती त्याच्यामध्ये. तर मग मी ते सगळं तेल आहे ना सगळं बोटन वगैरे नाही का सगळं काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं. त्याच्यामध्ये थोडीशी नंतर आहे ना तापल्यानंतर थोडीशी मी त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं, मोहरी नाही ॲड करायची, फक्त जिरे ॲड केली. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता सगळं तडकून दिलं. आणि ते तडकल्यानंतर मग त्याच्यामध्ये ना मी काय केलं, तो कांदा चिरला होता ना तो पूर्ण त्याच्यामध्ये टाकून दिला. मग सगळं हलवून वगैरे घेतलं, सगळं हलवून वगैरे घेतलं मस्तपैकी असं. आणि त्याच्यामध्ये मग पटकन भाजावं म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ ॲड केलं, नाही का पटकन भाजावं म्हणून मीठ ॲड केलं. तर मग ते मीठ ॲड केल्यानंतर आहे ना मी आहे ना परत हलवून घेतलं जरा वेळाने. आणि तोपर्यंत मी एकदा मिक्सर फिरवलं होतं पण ते बारीक नव्हतं झालेलं. मग मी काय केलं परत आहे ना एकदा आहे ना मिक्सर मग फिरवणार होतं कारण ते लय छोटं छोटं करायचं होतं म्हणून. तर मग मिक्सर मी त्याच्यामध्ये म्हणजे नाही का हलवून घेत होते कांदा. आणि कांदा हलवून झाल्यानंतर मग <clears throat> gas slow केला आणि मिक्सरची पिन लावली. मिक्सरची पिन चालू केली आणि मग मिक्सर आहे ना मोठं मोठं असं नाही का फिरून वगैरे घेतलं. आणि एकीकडे फिरून म्हणजे कांदा जळून म्हणून आहे ना मी हलवून म्हणजे नाही हलवत होते एका हाताने आणि एका हाताने मिक्सर चालू होता.
तोपर्यंत मग नाही मिक्सर चालू होता ना, मग हलवून वगैरे घेतलं, कारण की कांदा जळला पण छान, अर्धा कच्चा असला तर छान लागतो. तर मग हलवून घेतलं आणि मग मिक्सर बंद केला. पण बंद केलं आणि बघितलं तर ते काय झालं होतं, ठीक असं म्हणजे नाही का मोठं मोठं झालेलं होतं. तर मग मी त्याच्यामधलं परत त्याला हलवून वगैरे घेतलं, थोडंसं अजून बारीक केलं आणि बारीक केल्यानंतर आहे ना गॅस फास्ट केला होता, तर मग मी त्याला स्लो करून घेतलं. नंतर तिकडं आपला भात तर काही शिजतच होता. तुम्ही कधी खाल्लाय का नाही असा काला मला नक्की सांगा. अशा प्रकारे छोटे छोटे चपातीचे ना भाग करून घेतले होते. याच्यामध्ये तुम्ही साखर आणि तूप टाकून पण करू शकता, जसं आपल्याला मला तिखट खायचं होतं म्हणून मग मी ना कांदा वगैरे ॲड करून, आणि ही शिळी भाकर अन्न फेकून नाही द्यावा ना त्यासाठी हे ही रेसिपी आहे. तर तुमचे कधी पण भाकरी वगैरे चपाती वगैरे जर शिळ्या राहिल्या तुम्ही अशा प्रकारे ते तुम्ही बनवून खाऊ शकता. आमच्या इकडे ना म्हणजे नाही का असे मोठे मोठे जे पा भाकरीचे मोठे मोठे तुकडे करायचे आणि थोडीशी हळद, म्हणजे हळद नाही, मिरची पावडर आणि मीठ ॲड करून आहे ना ते एवढं कडक करायचे ना, म्हणजे नाही का वेफर्स कसे असते त्या टाईप कडक करायचे. आणि मस्तपैकी गुरं वगैरे चरायला गेलं ना तर आम्ही मस्तपैकी नाही का घेऊन जायचं खिशामध्ये खायला. तर आता तर ते दिवस नाही आहेत, मग आपलं असंच मनात शांतता म्हणून करतो आम्ही. तर सगळे मसाले वगैरे मी ॲड केले होते आणि तेल ते पितळे म्हणजे नाही का ते मी जरा उभी ठेवली होती म्हणून त्याच्यात ना तेल आले होते, ते काढून सगळं मी तव्याला पुसून घेतलं. आणि तरी पण मला वाटलं की तेल कमी आहे कारण चपात्याच्या मानाने. तर मग मी त्याच्यामध्ये ना परत ना एक पळी ना तेल ॲड करून घेतलेलं होतं. आणि इकडे म्हणजे अरे मी व्हिडिओ चालू केला का नाही म्हणून ते विसरले होते, म्हणून मी ना ते बघत होते. तर मग ते सगळं नंतर आणि आपलं एवढंच आहे, चारच भिंतीमध्ये आपले ब्लॉग असतात. तर नक्की म्हणजे तुम्हाला आवडतात का नाही ते सांगा आम्हाला कमेंट करून. ते सगळं मस्तपैकी हलवून वगैरे घेतलं होतं आणि जोपर्यंत असं मसाला नाही का करपून द्यायचा, जरा अशी शिजून द्यायचं तर तेलामध्ये कांदा जरा असं जिरला वगैरे छान लागतं. ते सगळं झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये ना ते चपातीचे तुकडे टाकले आणि तव्याच्या बाहेर मला नंतर असं वाटलेलं की कढईमध्येच केलं असतं तर परवडलं असतं, पण तव्याच्या ते कारण की ते तव्याच्या ना बाहेर जायला लागलेलं होतं. पण तरी पण आहे ना मी हळूहळू ना पूर्ण सगळं ते ना कांदा आणि ते ना मिक्स करून घेतलं आणि कडक झाल्यानंतर ना एकच नंबर लागतं आणि मऊ पण छान लागतं, पण कडकपेक्षा मऊ नाही, कडक एकच नंबर लागतो. आणि तुम्ही असं कधी करून खाल्ले का नक्की मला सांगा. चहाबरोबर तर एकच नंबर, नाश्त्याला जर सकाळच्या संध्याकाळच्या भाकरी वगैरे राहिले ना. आणि खरं सांगतो तुम्हाला की बाजरीच्या भाकरीचे जर तुम्ही बनवले ना, मला असं वाटेल की रोज एक भाकर एक्स्ट्रा करावा आणि ते शिळी ठेवावं आणि सकाळ बनवून खावं, एकच नंबर असे लागतो, मस्त म्हणजे मस्त. आणि त्याच्याबरोबर असं गरम गरम तर लई छान लागतं आणि कडक असलं तर लई छान. तर नक्की तुम्ही एकदा तरी कधी ना काही बनवून पाहा. आणि त्याच्यानंतर हलवून वगैरे झालं त्याचं झाकण ठेवलं थोडा वेळ, कारण की वाफ हे होऊन जावं म्हणून. नंतर हे झाले होते. मग मी परत त्याला ना हलवून घेतलं, कारण की म्हणजे नाही का आणि जास्त वेळ ठेवलं मग ते परत असं नाही का जास्त पण नाही वेळ ठेवायचं. तर मग अशा प्रकारे झालं होतं. त्याच्यानंतर स्पीडोची मस्ती, म्हटलं आज कुठं नाही स्पीडोचा व्हिडिओ काढा, पण आमचा स्पीडो एवढा शायनिंग मारत होता ना, तो कॅमेरा चालू असला ना तो जवळ येतच नव्हता. आणि मग त्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेला होता. आणि नंतर मी त्याला ना जवळजवळ ना सात आठ मिनटं ना आणून ठेवला होता. फक्त एका डोळ्याने तो इकडं बघायचा आणि फक्त त्याचा श्वास घ्यायचं काम चालू तुम्हाला दिसत असेल तर असं वाटतं की टॅचूच आणून ठेवला होता, नाही खाल्ला मी जागचा. त्याच्यानंतर म्हणलं मी त्याचा ना व्हिडिओ घेईन म्हणून खातानी, तर तो खायचं पण एवढे नाटकं करत होता ना, लय नाटके झालाय, लय म्हणजे लय एवढा नाटके झालाय ना, लय फार लय. तर मी व्हिडिओवर घेऊन टाका बघितलं ना, खायचं सोडून देणार नाही म्हणजे नाहीच खाल्लं त्याने शेवटी. त्याच्यानंतर बाजार आणलेला, तर बाजार भरायचं काम चालू होतं आणि त्याला मी खाली सोडला होता. तर खाली सोडल्यानंतर हे तेलाच्या पिशव्या आणलेल्या होता, महिन्याचा बाजार होता, तर तेलाच्या पिशव्या वगैरे आणलेल्या होता आणि केचप वगैरे असं म्हणजे सगळं होतं. तुम्हाला एक एक वस्तू दाखवत. तर हे तेलाच्या पिशव्या वगैरे आणि ही फिनाईलची बॉटल वगैरे सगळं म्हणजे नाही का लागतंच माणसाला. आणि पंधरा दिवसाचाच पंधरा दिवसानंतर आम्ही बाजार भरतो ना, आणि जे लागतं ते आणतोच आम्ही, म्हणजे सहसा साबण वगैरे सगळं आणलेलं. आणि ही केचपची वास, शेजवान चटणीची चक्क माझ्या नवरदेवाने बाटली आणली होती, का माहीत का कशाला आणली होती, तर मग ती आणली होती. आणि त्याचबरोबर तूप पण आणलेलं. हां, तूप मी आणायला सांगितलं तर तूप पण आणलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग हे काहीतरी होतं हे, हां हां त्यानंतर अगरबत्ती वगैरे देवाला, ती पण संपत आल्या होत्या देवाच्या अगरबत्त्या. आणि ह्या कांदा मसाला आणलेला होता, कारण कांदा मसाला लागतोच घरामध्ये जास्त, तर तो आणलेला, तांदूळ आणलेला. आणि त्याच्यानंतर कोलगेट वगैरे, मग छोटे मोठे हाताचे सा म्हणजे हँडवॉश वगैरे सगळं आणलेलं. आणि तुम्ही म्हणता हे सगळं आणतो, हा ठीक आहे सगळे आणतात, पण ब्लॉग बनवायचा म्हणून आपण टाकत असतो, बाकी काय नाही. तर हे सगळं संडे मसाला वगैरे, केचप, आमच्या घरात एक बाजार कमी, पण अशा गोष्टी सगळ्या, बाम, खोबरं. आणि तुम्ही म्हणसाल एवढंसं खोबरं महिनाभरासाठी नाही, घरात खोबरं होतं म्हणून ना. जिरी, भांड्यांचे साबण आणि नवर आलं लसूणची पेस्ट वगैरे, ही डाळ, डाळी पण होत्या त्यामुळे ती डाळ. हा हे काय मी बघत होते, पण नंतर मला कळलं की हे मोठं मीठ आहे नीट बघितल्यानंतर, कारण याच्यापेक्षा मोठं मोठं मीठ येत होतं. पण हे आता असं नवीन स्टाईलमध्ये, नाही तर आमच्याकडं पहिलं गोणी गोणी यायच्या डायरेक्ट खताच्या गोणी टाईप जिलेट.
सगळं पावडर, चहापत्ती पण आम्हाला नाही का एकदा आणली ना जवळजवळ दोन तीन महिने जाते चहापत्ती. तर मैदा वगैरे आणि साखर संपलं तर साखर वगैरे सगळं आणलेलं. अशा प्रकारे हा बाजार झालेला आता. आणि हे कपड्याचं सामान आणलेलं. अशा प्रकारे सगळा बाजार मी ओतून घेतला आणि त्यानंतर भरून घेणार होतो नाही का याच्यामध्ये. तर मग म्हणजे बघितलं काय काय आणलं आहे, भरून पण ठेवायला काही एकदा भरून ठेवलं मग टेन्शन नसतं, सारखं सारखं हे करायचं. तर अशा प्रकारे आज एवढा बाजार होता. आणि ते तुम्ही म्हणसाल तर ते आमचा स्पीड आहे बघा, दिसतो का त्या बघा असं आगाऊ ना मोक्कार पळतो मी मोक्कार पळतो. त्याला वाटलं मी त्याला धरायला आले ना म्हणून लय शायनिंग मारतो लई. आणि तुमचा पण स्पीड असं शायनिंग बिनिंग मारतो. आणि नंतर शेवटी हरवला असतो. रात्री अकरा वाजता आम्ही त्याला शोधत होतो ना, असा आगाऊ आहे ना तो एवढ्या आतमध्ये येऊन ना बसला. मग त्याला उचलला आणि न्याला बाहेर. म्हटलं मग ते आता नाही का हे बघा. आणि तो हातातून पण सटकत होता नाही म्हणजे नाहीच. आणि त्याला इथं ठेवलं नाही, एवढा राग आला ना, एवढा राग हल्लाच नाही. शिफ्ट चमटा घातला, शिफ्ट चेंडा नाही केस अडकला त्याच्या पायामध्ये.